नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता वाजलेत 4:30. यश आणि मी निघालोय आता त्र्यंबकेश्वरला, नाशिक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाला. आणि आता आम्ही जाणार आहे पहिला बोरिवली स्टेशनला. बोरिवली स्टेशनवरून जाणार आम्ही विरारला. विरारवरून आहे आपली रवितबाईची कार, तिथून आम्ही जाणार डायरेक्ट जव्हार मार्गे नाशिकला. तर आता जो काही प्रवास आजचा असेल, आजचा ट्रेक असेल, त्र्यंबकेश्वर झाल्यावर आम्ही ब्रह्मगिरी पर्वतावर पण जाणार आहे. तर ते सर्व आम्ही जे काही करू ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. प्रॉपरली एकदम क्लायमेट जो काही असेल सर्व दाखवू आम्ही. तुम्ही ब्लॉगची मजा घेत राहा आणि बनून राहा पूर्ण ब्लॉगमध्ये, कुठेही स्किप करू नका, सर्व ब्लॉग बघा. यश आणि आम्ही तुम्हाला भेटतच राहू. चलो, सकाळी पहिला नाश्ता लागतो. आता आपण पोहोचलोय बोरिवली स्टेशनला, तर इथून नाश्ता करू आणि निघू आपण विरारकडे. जा खाऊन घे, खाऊन घे पटापट. आता आपण पकडलेली आहे विरार ट्रेन.
गुड मॉर्निंग, अभी निकल गए.
आता पोहोचू 40 मिनिटामध्ये विरारला.
नहीं, मतलब अभी ट्रेन में हूँ, अभी मैं आ जाऊंगा 40 मिनट में.
भावाचे फोन चालू झाले सकाळ सकाळ. बोलून घे रे पटापट,
क्या काय बोलतो?
बोलव त्यांना पटापट.
हॅलो. स्टेशन.
नायगावला पोहोचलोय आता आपण.
अजून तीन स्टेशन, तीन.
आपण चाललोय नाशिकला आणि आहे ना इथे जाता जाता इकडे विरारला खूप टाइम नाही आलोय. विरारमध्येच क्लायमेट जबरदस्त झालं एकदम. तर ज्यांना नाशिकला नाही आम्हाला जायला जमत आहे त्यांनी विरारला जा, पालघरला जा. पालघरला पण 2-3 ट्रेक आहेत, जवळपासचे ट्रेक करा, तिथे पण तुम्हाला मजा येईल. वन डे रिटर्न याल तुम्ही. तसं तर आम्ही नाशिकला पण वन डे रिटर्न येणार आहे, पण खूप जणांना घरातून अलाव करत नाहीत, त्यांनी विरार साईडला वगैरे पण जाऊ शकता. तुम्हाला क्लायमेट तर बघायलाच मिळेल. हे बघा क्लायमेट तर इकडे पण आहे आणि असं नाही की नॉर्मल आहे, एकदम मस्त क्लायमेट आहे. थंडावा पण आहे. स्मार्टी हसतोय नुसता. विरारमध्येच क्लायमेट डेंजर झालं एकदम. हा हो ना,
खतरनाक. भाई, सकाळचा क्लायमेट एकदम जबरदस्त आहे. पाऊस पण केवढा आहे सकाळपासून. निघायचा मन तर नव्हतं.
ज्यांना नाशिकला जमत नाही त्यांनी विरारमध्ये जा. आता आपला अजून एक बिडू आजचा ट्रेक मध्ये आपल्याला सोबत असणार आहे बंटी.
हा, हाय कर, हाय कर अपने गाइस.
ओरिजिनल नाव आहे ओमकार, तो आपल्याला जॉईन झालेला आहे नालासोपारामध्ये.
जल्दी जल्दी उठा भाई. लग रहा था क्या हम लोग जा रहे थे भाई? याला खरंच वाटत नव्हतं की आपण चाललोय.
यशचा यश खरं वाटत नव्हतं याला चाललोय म्हणून, तो यशला सारखं विचारत होता जायचं ना, नक्की जायचं ना, आणि फायनली आपण भेटलोय. भाई डर का माहोल है, डर का माहोल.
सगळे आता विरार रिटर्न वाले इथे नालासोपाराला चढणार आहेत मधून. बघत राहा, बघता तर बघत राहा. अशी मजा बघ, आयुष्यभर गर्दी बघ, गर्दी बघ. ते पहिला काका, ए पटापट, ए पकड पकड, अरे अरे हळू, धर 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 धर, ए चाचा, डेंजर गर्दी.
हा ना, उतरत दिला ना, पाडलं एकदा.
<laughs> आपल्याला पाडेल काय कोण? गर्दी बघ ना कसली डेंजर.
भाई एकाला हात फिरवलाय भाई,
अरे एवढा सकाळ सकाळ जातात कुठे पण हे?
ते चाललेत कामाला.
<laughs> कामाला चालले
हा, आणि आपण कुठे चाललोय?
आणि आपण कुठे चाललोय? फिरायला,
आपण पण कामाला चाललोय ट्रॅकला.
ट्रेकला. आपलं लांब काम आहे ब्लॉग बनवणं. डेंजर गर्दी एकदम. आता रवित भाई अजून आला नाही, त्याची कार पण अजून आली नाही, तर दोघांची वाट बघायची आपल्याला.
आले की बसूया आणि डायरेक्ट निघूया.
आले की बस, मी झोपणार आहे डायरेक्ट. मग पुढचा ब्लॉग यश करेल कंटिन्यू. मला बेकार झोप आली आहे.
आपला ओमकार पण ब्लॉक करणार.
बंटी गप आहे, बंटी अजून चालू नाही झालाय. बंटी काय बोलणार आहे की नाही ब्लॉग मध्ये?
Right right right.
लाजतोय, लाज्या बंटी लाज्या. आम्ही घरून निघालोय सकाळी 4:30ला आणि आता वाजले 7:15. अजूनपर्यंत रवीत काय आलेला नाही.
हा ना, टाइमपास करतोय.
जाम लेट केलाय नाही. आता तिकडे पोचायला पण खूप लेट होणार आहे. तर मी तर आता सरळ झोपून जाणार आहे गाडीमध्ये. आता पुढचे व्लॉग यश बनवणार आहे तिथे पोचेपर्यंत. असं बनवणार आहे की नाही? नाही बनवणार.
बनव बनव
मग आता बोलून दाखव काहीतरी. <laughs> काहीतरी बोलून दाखव.
काहीतरी बोल. ए आला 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 आला.
जसा बोललो लेट झालाय, रवीत भाऊ पोचले इथे. ये, हे बघ, हे बघ, हे बघ, आले आले आले.
भाई खुश है, भाई खुश है.
खुश है एकदम भाई. अब भी बोला जस्ट रवित ने लेट कर दिया और आ गया तू फटक से.
ये लेट नहीं हुआ, I am on the time, you are late.
डिलीट करू क्या? डिलीट करू?
क्या भाई?
कैसा है भाई?
अच्छा अच्छा भाई,
एकदम मस्त.
इतना लेट कैसे हुआ?
चला आता गाडी आली आपली, तर निघू आपण पटापट.
क्या बोलूं, मेरे पैर पट्टी बांधने पट्टी नहीं मिल रहा है, दर्द हो रहा है पैर में, मालूम घाव हो गया है।
हाँ हाँ, वो कुठले महादेव बुलाया
देख, अरे ट्रेक करने से पहले ही दर्द हो रहा है तेरे को,
अरे बच्ची को पहले बोला दर्द है मेरे पैर में, समझता नहीं है ना।
फिर क्या करे अभी? क्या करने का अभी? रोपवे मारने का है?
ते अपना चॉपर कहाँ पे? रवित भाईचा एरिया चालू झाला इकडनं.
अरे संपलो भाई।
अस्सलाम वालेकुम.
ये भाई विवाद हो जाएगा ये भाई, हंस मत. इसका बात नहीं मान रहा.
8 वाजलेत आणि आपण आत्ताशी आलोय हायवेला विरारच्या. अजून इकडून आपल्याला CNG भरायचं आहे, त्याच्यामध्ये 1 तास जाणार आहे. मग तिथून पुढे आपण आता CNG भरून झाल्यानंतर आपली जर्नी चालू होणार.
तेरा व्लॉग में आएगा.
म्हणजे रवित बाईने एकदम
हम लोग तीनों पीछे बैठे और ये लोग बच्चे बकचोदी
व्लॉगिंग एकदम मनावर घेतली आहे, जोरात एकदम चालू आहे.
जोरात जोरात चालू एकदम.
एकदम लोग हाईवे पे भी आए और समझ में नहीं आ रहा कि ब्लॉगिंग
यश, CNG ची लाईन इकडून चालू झाली की काय?
नाही नाही नाही,
क्या ABCD अभी मेरे को भी सीखना पड़ेगा, बट अभी सीख जाऊंगा तो बंटी तुम छा
नाही नाही नाही, अच्छा अजून आला नाही ट्रकवाल्यामुळे.
चढवू का डायरेक्ट?
जाऊंगा यूट्यूब पे.
चढव काय आता, हे बघ कर ऑफरोडिंग.
क्या बोलना है भाई बंटी आपको इस बारे में? मैं अच्छा व्लॉग बन सकता हूँ ब्लॉगर. क्या बोल रहा भाई?
रिक्षावाला बघ, अरे भाई
बनाओ ना, पैसा आना मांगता है, कैसा ही बना पैसा.
चल घेऊ काय?
घे एकदम भाई. अजून CNG भरणार, निघणार कधी काय काय कळत नाही मला.
नाही नाही, आता लवकर होईल इथे बरोबर.
काय आज होईल काय नाशिकचा ट्रेक?
होईल होईल, सर्व होईल.
आजच्या दिवसात होईल की एक दिवस वाढेल अजून?
एक दिवस वाढाव्या मध्ये.
एक दिवस वाढेल वाटतं. आईला बोलले, आई बोलते मला येणार आहेस की नाही आज? बोललो हा मग संध्याकाळी येणार ना. आता तुम्ही तिकडे झाल्यावर वाढवणार वाटतं दिवस. मी एका दिवसाचाच ठरवलेलं आहे, हे लोक प्लॅन वाढवतात.
मला तर
हा बघा, याच्याकडे बघून ठेव आई.
नाही होईल, 2 दिवस होईल झालं तर.
हा याच्याकडे बघून ठेव, मी काय नाही करत आहे. ए पुढे बघून चालू.
क्या बोला?
हाँ भाई, ब्लॉग तो चालू कर तेरा है,
हम लोग चालू है भाई, सब जरा रिकॉर्डिंग कर.
तो बोलो कुछ.
पांचल ड्राइविंग सही करते हैं, इसके लिए स्क्रैच में किया हुआ गाड़ी में और उसने सीट बेल्ट डाला नहीं है, मुझे अच्छा नहीं लग रहा, वो डालना मांगता है क्योंकि महाराष्ट्र गवर्नमेंट ने बोला है, महाराष्ट्र गवर्नमेंट ने बोला है सीट बेल्ट डालने के लिए.
हाँ, क्या सीट बेल्ट? सीट बेल्ट अपने लिए थोड़ी है. नहीं नहीं, कुछ नहीं, ऐसे कुछ नहीं होता. तू तेरा ब्लॉग तो चालू कर.
अभी हम लोग हाईवे पहुंचने वाले और बाबा पांचल बोला अपना ब्लॉग चालू करने के लिए.
हाँ हाँ,
उसको क्या मालूम ये कैमरा मैंने पकड़ा और चालू कर दिया व्लॉग.
TR licence नसल्या कारणाने ड्रायव्हर चेंज झालेला आहे.
माझ्याकडे TR लायसन्स हो, माझ्याकडे TR licence आहे.
गाडी ओनर. हा अजून तुझ्याकडे NT आहे, मग तू
माझ्याकडे अँटी आहे.
एंट्री नाही चालत, TR पाहिजे.
NT नाही चालत, TR पाहिजे.
भाई, अँटी अँटी कशासाठी असते आपली BMW Mercedes त्यासाठी.
आता इकडे पोरांचे प्लॅन चेंज होत आहेत, पण तरी चेंज नाही व्हायला पाहिजे असं ट्राय करतोय आपण.
आता विंडो ओपन झाली आहे.
हा रस्ता सरळ जातोय गुजरातला, मग पोरं बोलतायत गुजरातला जाऊया.
हा दमनला
गुजरात नाही, दमन दमन गुजरात.
पालघर रोडवर आम्ही जात होतो, CNG pump अजून भेटला नाही, पण इथे ऍक्सिडेंट जबरदस्त झालेला आहे, एकदम डायरेक्ट पलटी झालाय.
तू झोपेत असणार, झोप लागली असेल.
हा ना, कसला झालाय म्हणा पलटी.
हा ना,
ये हुआ है अपना मलाठा के पास में.
गाडी सावकाश चालवा रवी. गाडी सावकाश चालव भाऊ.
रवित भाई, तू भी एकदम आराम से चला तेरी गाडी.
नहीं, कुछ मतलब नहीं भाई.
तेरे को नींद आ रहा है तो मैं चलाऊं क्या?
नींद वींद का भाई शॉर्ट नहीं अपने इधर.
सीएनजी पंपच्या नादामध्ये रॉंग वे मारलाय आपण. इथे फुल जाम लागलाय दुसऱ्या साईडला.
मेन कारण तो भाई हम लोग का रॉन्ग वे मारने का यही है कि जाम है.
हा ना, अरे बहुत तगड़ा वाला जाम लगा एकदम.
काच खाली घे, काच खाली घे.
ये हाँ, खाली
देख ना कैसा लगा है खतरनाक वाला.
आपल्याकडे ट्रक असता तर काय केलं असतं आपण? पण रॉंग वे मारला असता ट्रक घेऊन.
आता आपल्याला एक दिवस तरी लागेल नाशिकला पोचायला.
हा.
एक दिवस तरी लागेल.
आपल्याला 3 दिवस लागणार नाशिकला पोहोचायला.
3 दिवस.
3 दिवस.
ये आगे वाली गाड़ी दमन जा रही है, हम उसको फॉलो कर सकते हैं. ये आदमी कुछ तो परेशान नहीं है.
नाही नाही, सीधा सीधा सीधा.
नहीं, ये तो मेरे को मालूम है, सीधा है अपना. ये पीला, एक और पीला पट्टी.
नाशिकला काय पोचत नाही अजून आम्ही.
हम लोग एक झोपड़ा टाइप वाला एक
मध्येच कुठे ना कुठे थांबतायत पोरं आणि नुसते खायला वगैरे थांबतायत.
कांदा भजी मिसल पाव खाने के लोग बैठे.
अरे ब्लॉगर, नाशिक का पोहोचेंगे अपन?
हम लोग 1 घंटे में पहुंचेंगे.
पोहोचेंगे, पोहोचेंगे.
रवि, तू देखा हो बनाता है वो.
मत बोल बच्ची मंगाना तो जो इच्छा है मेरा खाने का मर जाएगा.
इच्छा भी रहता है.
फिर अपने को बैठना पड़ेगा डोमिनोज को.
खाली बघ, पाणी खवळलंय वाटतं. अरे, तू कुछ बोला नाही तो.
नहीं, सिनेमेटिक में व्यू आना चाहिए.
पाऊस बघ ना किती आहे, थांबतच नाही.
फायनली आता 10 वाजलेत आणि आता आम्ही लागलोय जव्हार रोडला. आता इकडून अजून 100 किलोमीटर आहे, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर येणार आहे. आता हेवी ड्रायव्हर बसलाय भाई. पाण्यावरून गाडी डायरेक्ट रस्त्याच्या बाहेर. आणि पाऊस एकदम जबरदस्त आहे जव्हार रोडला, खूप मजबूत पाऊस पडतोय आणि क्लायमेट एवढा भारी वाटतोय नाही बघा, जबरदस्त क्लायमेट. आता हा पूर्ण रोड भर असंच असणार आहे आणि या रोडवर एकदम मस्त वाटतं ट्रॅव्हल करायला.
वॉटरफॉल आहे.
आणि वॉटरफॉल पण आहे, तिथे पण आम्ही थांबायचं ट्राय करू. जर मन झालं तर थांबणार, नाही तर पुढे निघून जाणार.
मन म्हणजे काय, थांबायचं आहे.
आमचं हा <laughs> झालंय का डिसिजन?
झालंय झालंय, फायनल आहे.
झालंय. क्या बोल रहे रवि, रुकने का है?
भाई, जैसा आप लोग को अच्छा लगे वैसा करो, मैं आप लोग के साथ हूँ.
वॉटरफॉल. अच्छा,
<laughs>
बस अपन आ रहे.
अजून काय आम्ही पोचत नाही, अजून 60 किलोमीटर बाकी आहे. आणि सगळे मस्त उतरून फोटोज वगैरे काढतायत. हे बघा, रवित भाईचा व्लॉग एकदम जोरात चालू आहे.
और डालूंगा व्लॉग. और ये अपना भाई वो भी व्लॉग्स बना रहा है, वो भी बना रहा है व्लॉग.
हा भाई,
इसके इससे मोटिवेट हुआ व्लॉग के लिए मैं.
चालू चालू रहने, चालू रहने, चालू रहने दो. आणि इथे क्लायमेट एक नंबर आहे, जबरदस्त क्लायमेट. बोलो थोडा वेळ थांबूया, कारण का अजून खूप 60 किलोमीटर आहे, बराच टाइम अजून बाकी आहे. त्याच्यानंतर पण तिकडे जाऊन आम्हाला मंदिरात लाईन वगैरे लावायची आहे, सर्व जे काय असेल ते बघू आता किती वेळ लागतोय अजून. तुम्ही व्लॉग बघत राहा, तुम्हाला असे क्लायमेटचे सीन्स वगैरे दाखवत राहतो मी मध्ये मध्ये. मस्त एक झोप झाली माझी आणि आता फायनली आम्ही पोचलोय.
फायनली आपण पोहोचले.
पोचलो ना? हा बघा, हेच आहे ना ब्रह्मगिरी पर्वत?
हा हा, हे समोर आहे ना तेच आहे.
हा हेच आहे समोरवाला वॉटरफॉलवाला. तर बाहेर गेलो ना की प्रॉपर दाखवतो एकदम, आता दाखवतो थांब.
हा. डोळ्यांनी बघू शकतो काय?
हे बघा मागे बघताय ब्रह्मगिरी पर्वत आहे. आणि इथे ह्या बाजूला जे दिसतंय ना बोर्ड, त्या बोर्डच्या इथून आतमध्ये गल्ली जाते, तिकडे मंदिर आहे.
काय काय नाही भाई, अरे गाडी दे ना, ऐक ना, हॅलो ए लवडा, ऐक ना आकाश, एक गाडी तर दे बेंचून मला.
खूप जण फिरून आलेच असतील तरी आपण एक परत दाखवू मंदिर सर्वांना. बाहेरूनच दाखवता येईल, आतमध्ये बहुतेक मोबाईल नाही नेता येत वाटतं.
ऐक.
फायनली आपण पोचलोय मंदिराच्या समोर. पाऊस एकदम बारीक चालू आहे म्हणून आम्ही रेनकोट वगैरे काय घातलं नाही. बोललो जाऊ दे, पटापट दर्शन करून निघू. तर बघूया किती वेळात दर्शन होत आहे. यश एकदम तयारीत आलाय, कुर्ता वगैरे घालून फुल.
इथे भाई तू भी बना ब्लॉग.
यश काय हे करणार आहे, नवस वगैरे करणार आहे? हा काय, हा काय बोलत
बरोबर चालू लाईफ मध्ये काय बरोबर चालू नाही.
यस यस, काय बोलत नाही आता. भाई ब्लॉग बनवतोय.
रवीत एकदम जोरात आहे ब्लॉग मध्ये.
और ये भाई तो अपने ब्लॉग बनाते हैं. यस आंसर बंटी. अभी हम लोग डोसा खाने का सोच रहे हैं.
आता आम्ही थोडं इथे ते उकाला वगैरे मिळतोय बघा, दूध वगैरे मिळतं ना, त्या आधी पिणार आहे. मी तर पिणार आहे, यांचं काय माहिती नाही. एक नंबर वाटतंय बाई. एक दे ना, एक ग्लास, एक ग्लास.
मी टेस्ट करून सांगतो कसं आहे.
जबरदस्त. ठीक आहे, ओके सर.
मी टेस्ट करून सांगतो कसं आहे. थोडा दूर रो गाईज, दूर रो, दूर रो.
भाजेल जीभ.
मंदिर अपना उधर है.
मस्त आहे, मस्त आहे.
आता आम्ही मंदिराकडे जातोय पुढे पुढे. मंदिर आलंय समोरच, पण जबरदस्त गर्दी आहे इथे.
गाड्या पण खूप लागल्या आहेत आणि माणसं पण खूप आहेत, एकदम भरपूर गर्दी आहे इथे. आणि पाऊस पण चालू आहे त्याच्यामध्ये. रेनकोट घातलेला तेव्हा पाऊस बंद झाला, आता रेनकोट काढून आलोय तर पाऊस परत चालू जोरात. आता मंदिराच्या आतमध्ये तरी व्हिडिओ काढायला भेटणार नाही तुम्हाला. क्लोज शॉट सिनेमॅटिक्स देतो, ते बघून घ्या. फायनली मित्रांनो, आपण मंदिराच्या समोर आलोय आणि मंदिराच्या मागचा व्ह्यू बघा कसला जबरदस्त वाटतोय डोळ्यांना. व्हिडिओमध्ये तेवढा प्रॉपर दिसेल की नाही काय माहिती, पण मागे सर्व वॉटरफॉल आहेत आणि समोर मंदिर, एक नंबर वाटतंय. आता आपण चाललोय ब्रह्मगिरी पर्वताकडे.